हॅलो यूट्यूब फॅमिली, बाहेर मस्त पाऊस उघडलाय आज सकाळपासनं जरा. काल 2-3 दिवस झाले सलग पाऊस येतोय मस्त. आणि पावसाच्या वातावरणामध्ये मला काही म्हणजे बाहेर जाता येत नव्हतं. तर आज म्हटलं चला पाऊस उघडला, आज घरातलं काम जरा थांबवलं आणि म्हटलं चला आता मस्त गौरी गणपती फेस्टिवल आलेला आहे आणि आता गौरीचं तयारी करायचीच आहे. मग म्हटलं आता चला गणपतीची पण चालू आहे, तर गणपती पण बुक करायचं आहे, गौरी पण बुक करायची आहे. तर ह्या वर्षी म्हटलं मी आता नवीनच घेणार आहे, कारण आधीची माझी पूर्ण बॉडी होती, पण ती बॉडी जरा थोडी डॅमेज झाल्यासारखी वाटली, कारण त्या बॉडीला 12 वर्ष झाले पूर्ण झालेले. त्यामुळं मग ह्या वर्षी म्हटलं ठरवलं मी नवीन घ्यायची म्हणून. तर मी आता ह्या वर्षी नवीन घेते आहे. आणि म्हटलं आता ह्या वर्षी जरा थोडंसं वेगळं काय जरा थीम करायची असं माझ्या डोक्यामध्ये चालू आहे. मी एकटीच आहे करायला गौरी गणपतीचं, पण मला एकटीलाच पाहावं लागतं सर्व, म्हणून मी करते, मला जसं होईल तसं मी करते. आणि आता काल मी शॉपिंग करून आले. आज शॉपिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेलच, नक्कीच पोस्ट करेल. आणि आज त्यांची बॉडी घ्यायला जायचं आहे, तर खाली दादा थांबलाय आणि दादासोबत आता मी जाते. चला तर जाऊया या.
कोणत्या घरात?
कुठं आहे ते लक्ष्मणचं?
माळवाडी, देहूची माळवाडी.
मित्राचंच आहे ना?
जोडीदाराचं.
मी तर ह्या वर्षी नवीनच घेते, आता बघू.
चांगली लक्ष्मी आहे सगळ्या त्यांच्या, काय लक्ष्मी बॉडी सगळं ते स्वतः बनवतात.
ते स्वतः बनवतात ना?
स्वतः बनवतात.
फक्त लक्ष्मी आहेत का दुसरं काही बनवतात ते?
लक्ष्मी आणि ज्वेलरीज आहे त्यांच्याकडे.
ज्वेलरी तर आपण काल घेतलेली आहे, आज लक्ष्मी बघायची.
लक्ष्मी.
तर माळवाडीमध्ये आम्ही आलेलो आहे, माळवाडीमध्येच आहे. तुम्हाला दाखवते आता, 1 मिनिटात पोचतोय आम्ही तिथे. स्पीड ब्रेकरच जास्त आहे. मम्मीने सांगितलं वनिताला वाटतं का आपण तिथून लक्ष्मी आणली, ज्वेलरी घेतलेली पण.
मग काय म्हणते?
तिचा फोन आला तर मला, तुम्ही ज्वेलरी 10,000ची घेतली का म्हणून. म्हणलं हा. म्हणते एवढी काय मागाची घेतली? म्हणलं अगं मागाची ज्वेलरी म्हणजे मला ते पूर्ण सेटच सांगायचा होता. आता सांगितलं लवकर चल. ती पण आली तिला बघायला, तिला पण घ्यायची. हे बघा आता, हे आता त्यांचं बाहेरच त्यांनी लावले लक्ष्मींचे. हे कच्चं बांधकाम आहे, लक्ष्मींचे हात वगैरे बनवतात. हे बघा हा दादा काय करतोय, फिनिशिंग.
हा, फिनिशिंग.
अजून त्याला पेंटिंग वगैरे करायचंय ना?
फायबर हा, त्याला व्हाईट पुट्टी भरायची.
हा,
ते काम आहे अजून.
ते किती इंचचे आहेत ते छोटे छोटे?
कोणते?
ते पांढरेवाले.
ते पिलवण.
हा, पिलवंड आहे का ते?
हा, बाड आहे ते, लहान बाड.
अच्छा, लांब लांब. हे बघा, हे पिलवंड आहे. छोटे हे पिलवंड बनवलेले आहेत त्यांनी. हे सध्या त्यांचं आता बनवायचं चालू आहे त्यांचं. हे बघा फिनिशिंग केलेलं. हे बघा, हे रेडी पोझिशन मध्ये लक्ष्मणचे हात
तिकडे आहे ना, तिकडे मस्त आहे.
बनवतात. तिकडलं दाखवते ना, हे तुमचं दाखवते ना आधीच कच्चं बनवतात.
हा हा.
तू एकटाच बनवतोय का?
हा, काका आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही फॅमिलीच बनवता घरातले.
हा.
नमस्कार मंडळी, मी अश्विनी टिळेकर. आज मी आपल्याला घेऊन आलेले आहे आम्ही तयार केलेली गौराई फायबर बॉडी आणि पिलवेंट, तसेच POPमध्ये मुखवटेही आपल्याला उपलब्ध करून देत आहोत. याची आम्ही 100% गॅरंटी देतो. तसेच याबरोबर गौरी गणपती डेकोरेशनसाठी काही थीममध्ये जसं की धनगर ढोल पथक, वारकरी सेट, जागरण गोंधळ सेट, वासुदेव सेट, पोद्दार सेट, गाय वासरू, बैलगाडी, 12 बलुतेदार हे आम्ही तुम्हाला POPमध्ये देत आहोत. जर तुम्हाला खरेदी करायचे असेल तर आजच बुकिंग नंबरवर कॉल करा.
यावर्षी गौराई पुढं काय बरं मांडायचं या प्रश्नात मी असताना मला ही मंडळी इथं बसलेली दिसली. तर यांना म्हणतात बलुतेदार. मला तिथे गेल्यावरच कळालं. बघा, प्रत्येक जण आपापलं काम किती नेटाने आणि छानपणे करतोय. वा, अगदी चप्पल शिवणारा, टोपली बनवणारा, ही बाई डाळ बनवतीये, कोणी पाट्यावर काही वाटत होतं. नारळ तर बघा, वा वा वा, किती छान ते नारळ. भाकरी बघा काय छान भाजलेली आहे. आणि हे जर सगळं गौराई पुढं छानसं असं रुखवत मांडला तर ते किती सुंदर दिसेल. गौराई पुढेच नाही पण लग्न कार्यात एखाद्या रुखवतासाठी या किती छान छान वस्तू आहेत. हे तुम्हाला इथे वुडन आणि टेराकोटामध्ये अवेलेबल होणार आहे अगदी 200 रुपयापासून. तर बघा, भरपूर व्हरायटीच्या इथे तुम्हाला अशा बाहुल्या अवेलेबल होणार आहेत वेगवेगळ्या तुमच्या फेस्टिवलसाठी, घरात लग्न कार्यासाठी हे सगळं तुम्हाला इथं होलसेल दरात अवेलेबल होणार आहे.
डौल मोराच्या मानाचा डौल मानाचा, एक रामाच्या मानाचा एक बाणाचा. तान्या सर्जाची हनाम जोडी, तान्या सर्जाची हनाम जोडी, कुणा हुबीत हाती घोडी माझ्या राजान. कुणा.